पर आज यहाँ सबकी एकता देख के सच में ऐसा लग रहा है कि एक महाकुंभ ये विजया दीदी ने बहुत ही अच्छे तरीके से आयोजित किया हुआ है. खरं तर मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये एक सव्वा वर्षापूर्वी परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन झालं आणि त्या महामंडळाचा पहिला अध्यक्ष म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. समाजाच्या अपेक्षा बऱ्याच आहेत, करण्यासारखं बरंच आहे, परंतु विजयाताई या निमित्ताने मी आपल्याला सांगतो, आपण ही जी संकल्पना सर्व नद्यांची त्या ठिकाणी एकत्रित करून जी संकल्पना आमच्या डोळ्यात समोर आणली ती खरंच डोळे उघडणारी आहे. हीच वेळ आहे जेव्हा ब्राह्मणांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि म्हणून कुठलीही शाखा, कुठलाही भेद, कुठलीही पोट शाखा न मानता ब्राह्मण म्हणून आपण सगळ्या जणांनी एकत्र आलं पाहिजे. आज परशुराम महामंडळाचं काम हे अत्यंत वेगाने आणि गतीने चालू आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की पुण्याच्या विधान भवनामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं मुख्य कार्यालय आहे. आज कितीही कोणी ठरवलं तरी ब्राह्मण समाजाचं अस्तित्व हे दृढपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दिसत आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून समाजाच्या मुलांना, भविष्य पिढीला कसा न्याय मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. मला या गोष्टीची कल्पना आहे की आपल्यापैकी अनेक जण असतील, विशेषतः आपल्या समाजाच्या लोकांवर गेल्या मागच्या काळामध्ये हा मोठ्या प्रमाणात अन्याय झाला, परंतु भविष्य पिढीला अन्यायाला समोर जाता लागता कामा नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज इथे अनेक मंडळी व्यासपीठावर आहेत, आमचे शर्माजी सुद्धा आपले संस्कार जपले जातील, आपली संस्कृती जपली जाईल, असे वेगवेगळ्या विभागात आणि नंतर प्रत्येक जिल्ह्यात परशुराम भवन करण्याचा आपला त्या ठिकाणी मानस आहे आणि त्याची पहिली सुरुवात त्याच्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक स्पर्धा लागलेली आहे. पिंपरी चिंचवडची असतील, धुळ्याची मंडळी असतील, नागपूरची असतील आणि कल्याण डोंबिवलीची असतील की पहिलं परशुराम भवन कुठे होतं. परंतु आपल्याला आवर्जून सांगतो, पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये आपण पहिल्या परशुराम भवनाचं भूमिपूजन त्या ठिकाणी करू आणि आपल्या सगळ्यांना त्या कार्यक्रमाला, ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित राहायचं.
आज या निमित्ताने आपल्याला एक छोटंसं उदाहरण देतो. आता नगरपालिकेच्या, महापालिकेच्या सगळ्या निवडणुका सुरू आहेत. मी वयाच्या बावीसाव्या वर्षी हे आमच्या पक्षाकडे गेलो होतो तिकीट मागण्यासाठी, नगरसेवक होण्यासाठी. तर पक्षाने विचारलं, कुठल्या समाजाचा आहे? मी म्हटलं, मी ब्राह्मण समाजाचा आहे. म्हटले, किती लोक आहेत तुझ्या समाजाची? म्हटलं, वॉर्डात तीस चाळीस लोक असतील समाजाची. ते म्हटले, मग तू कसा निवडून येशील? ते इंटरव्ह्यू घेण्याच्या पॅनलमध्ये काही मंत्री होते, काही आमदार होते. त्यांनी मला तिकीट दिलं नाही, पण मी अपक्ष निवडून आलो वयाच्या बावीस वर्षी. निवडून आलो ते महत्वाचं नाही, पण त्यावेळेस इंटरव्ह्यू घेणाऱ्या त्या माझ्या पक्षाच्या मंत्र्यांपैकी आज कोणीही मंत्री नाही आणि मला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे. ही ब्राह्मणांची ताकद आहे, ही ब्राह्मणांची शक्ती आहे आणि ती जर संघटितपणे आपण एकत्रितपणे जर आलो तर निश्चितपणे चांगलं काम त्या ठिकाणी करता येईल. इस अवसर पे मैं इतना ही कहूंगा कि महाराष्ट्र में जितने मेरे समाज भाई बहन रह रहे हैं, आप कभी खुद को अकेला मत समझिए. परशुराम आर्थिक विकास महामंडल और ये आपका भाई आशीष दामले, ये हमेशा आपके साथ है. पुण्याचं त्या ठिकाणचं कार्यालय आणि हे कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा हा काय आपल्या शोभेसाठी नाही, तर तो माझ्या समाज बांधवांचा उद्धार करण्यासाठी आहे आणि तो निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू. या महामंडळाचं नावच भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामुळे त्याची गरिमा राखणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की परशुराम आर्थिक विकास महामंडळावर आपल्याला अभिमान वाटेल असं काम हे पुढच्या काळात करून दाखवील, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आयोजकांचे.